हॅलो, आले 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 का तुम्ही सगळेजण? नाकाबंदी. बयावर झाडून घ्यायला लागली. चला आता तुम्हाला इकडे घेऊन जाते मी आता, बघू शकता. अय्यो मग काही मुंगी कुठे आले काय माहिती अंगावर. बघा तुम्हाला कुठं आणलंय मी, आहे का? बरं आहे ना, कधी कधी इकडे पण बसलं पाहिजे तुम्ही पण, आहे ना?
हाय. थांबा, मला लावू दे एक मिनिट थांबा. ये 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 अदाओ की. हॅलो अयो, हॅलो जानू, कसे रे बाबा? कशाला जानू म्हणतो रे बाबा मला. Thank you like केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांनी. त्याच्यामुळे आज इकडे हवामध्ये आले बरं का भावना बहिण, हवामध्ये बसले कारण की ना म्हणलं चला तुम्हाला थोडं हवाचं पण वातावरण दाखवता हे करते आहे की नाही. खरे का खोटे? हे स्टँड मला लावता येत नाही बघा, खरी गोष्ट सांगाय तुम्हाला जे काय आहे. तर कसे आहात? हाय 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 हाय. हा एरिया को कोटा म्हणजे काय? एरिया कोटा म्हणजे काय? मला नाही समजलं काय म्हणजे नेमकं. ये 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 अदाओं की. संगीताताई राम राम. श्रावण श्रावणाचं काय मटण शिजवलं काय म्हणजे काय? आम्ही नाही धरत दादा श्रावणात, आम्ही मटण खातो. हाय हाय. लाईक करा रे एक एक सगळ्यांनी. तुम्हाला सांगते काय झालं काय नाही तर. कशा आहात सगळेजण? हाय ताई, हाय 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 हाय. ये ये नको बंदी टामा काय हो हो बरोबर. हम्म, दीदी आप कौन सा गाना गा रहे हो? <laughs> अच्छा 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 अच्छा. मैं ऐसंच गा रही मैं गाना. बाई काय मच्छर तो बाया. मला वाटलं इथं तरी मच्छर नाहीत बघा, आहे का? इथं सुद्धा मच्छरच आहे का? काय बोलावं तुम्ही काय नाही आता सांगा. सगळीकडे मच्छर असे ढवळे ढवळे मच्छरच राहते दरिंद्रे.
हाँ, मेरे पीछे ट्रेन जान दो. अं, काय रामगडवाले, तुम्ही रामगडचे आहात काय? दीदी अं, दीदी मराठी में गाना सुनाओ ना. खा लिया काय खाना काय खा लिया क्या? तू खाता है क्या डुक्कर? हाव रे, मच्छर खाता है? खा ले तू मच्छर, मच्छर की चटनी बना के खा ले कुत्ते कमीने. ताई टिकली मला दिसते. Thank you so much. हां, तर अं, एक तुम्हाला गोष्ट सांगायची भावना बहिणो मनातली. हा बघा, काही पण झालं, काही पण झालं की आमच्यावर नाव, काही पण झालं की माझ्यावर नाव, विनाकारण विनाकारण विनाकारण. अहो कुठले कुठं कुठले कुठं भांडण असलं की मायावर नाव. हा, आता तुम्हाला गोष्ट सांगते एक मी. गावचे असे काही बांडगुळ लोक आहेत बरं का, हे आमच्या मागं लागलेत विनाकारण हा. आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतेत, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून सैना काही पण आरोप घेतेत. हा, त्यांच्या घरच्याला आम्हाला हाणाय मारायला आणतेत, रोडवर सैना आम्हाला हाणामारी करतेत विनाकारण. हा, का आता आमची यायला प्रगती सहन व्हाय नाही. आणि तसं बोलत बोलते तू काय प्रगती केली, मग मी काय प्रगती केली नाही तर विनाकारण आमच्या नाद का लागतात? का का माझ्या नवऱ्याला मानसिक त्रास देतात, का छळतात? हा, का माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होते? विनाकारणच होते नाही. आम्ही काही केलं असते का त्याच्यामध्ये? हा, बरोबर आहे. असेच लोक काही. हा, मग एक विचार करा ना तुम्ही, एक सांगा की बुवा आपण कोणाच्या वाटी नाही जात, कोणाच्या घाटी नाही जात, आपल्याला काही घेणं देणं नाही. हा, नमस्कार नमस्कार, कशा आहात? केस मोकळे करा सुंदर. नाही ना, ते तेल लावलंय ना मी. अहो काय झालंय माहितीये का, तेल लावलंय तुम्हाला काय सांगू, तर असं पचपच झालंय सगळं पचपच. आणि त्याच्यामुळं काय झालंय माहितीये का, डोक्या म्हणजे केस सोडता येईना. केस सोडले ना तर लई पार असं के तेल जाईन असं इथपर्यंत. तर उद्या धुवून काढीन, आता तर नाही धुतोय. कारण की तेल म्हणलं चला राहू द्यावं म्हणलं दोन तीन दिवस डोक्या म्हणजे कसं होतंय माहिती आहे का, डोळ्याची आगाग पण होते ना माझ्यावाल्या, त्याच्यामुळे म्हणलं चला मग लावा. तर अशी काही गोष्ट झाली बघा, दुसरं काय नाही. आणि अं, तेल मला पण नाही आवडत आहे लावायला, खरी गोष्ट सांगाय तुम्हाला, तेल मला पण नाही आवडत आहे. पण मग अं, काय होतंय माहिती आहे का, तेल नाही लावलं तर लय भूतावान डोकं दिसतंय भावना बहिणी.
चहा पाणी झाला का ताई तुमचा? नाही हो, अजून नाही झाला माझा चहा पाणी. ताई तुम्ही चांगल्याला चांग काय ताई तुम्ही चांगल्या जागी बसा. हा चांगली जागा आहे की, चांगली आहे ताई. दादा तुम्ही कोण होतं? हा ताई ऐका ना, चांगली जागा आहे, मी इथं बसते ना कधी कधी. घरामध्ये जाऊ का मग? तुम्हाला वाटलं का घरामध्ये जाऊ का मी? घ- बाहेर मुद्दाम आले, मला वाटलं की अं, जेवण झालं का? मला वाटलं तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवत म्हणून मी इथं आले बाहेर बसायला. घरात जाऊ का? हा लाईक करा पटापटा एक एक. नाही नाही साप नाही, साप गिप काय नाही ताई. आपण इथं राहत होतो, इथं कसलं साप आणि बिप, इथं कसलं काय अं, काही अं, हे जात काय धामीन बिमीन निघन. मला हे वाटायला तुम्ही म्हणायला तर. तुमच्या गावाचं नाव काय आहे? जालना. अं, जरा सांभाळून बसा, घरी घरी जा. बरं बरं ठीक आहे, चला जाऊ द्या, घरीच बसते बाई. तुम्ही म्हणायचं लागला सगळेजण. चला मग आता घरातच बसते. चला, मला भेव वाटायला लागलं याला एखादा इकडून तर नसलेल तर. तू घाणेरडा, तुझी माय घाणेरडी, तुझं पुरं खानदान घाणेरडं. कुत्रे विके. बिल्डिंगवर बिल्डिंगवर बसू काय? बिल्डिंगवर नीट नाही लागणार आहे बाळा. हो ताई जा घरात. बरोबर ठीक आहे, चला घरातच बसते, जाऊ दे आता. तुम्ही सगळेजण असं म्हणायला लागलात मग काहीतरी त्या बातामध्ये पण काही उद्देश असतोय ना, आहे की नाही? आपला उद्देश म्हणजे आपल्याला हे देत असते निसर्ग, आपल्याला एक संदेश देत असतोय की घरात जा म्हणलं तर जा. पडायचं वरून काही एखादं पडायला बसलंय वरून, नाही तर मग दुश्मन टाकते ना माझ्या डोक्यामध्ये वरून काही एखादं. होय, तसे पण मरणाचे दुश्मन झालेत मायावाली. वरून टाकते ना काही दगड बिगड आणि जाते ना पळून पलीकडून. होय, कोण बघायला लागले सांगा. म्हणते ना खाली बसली तर पडलंय डोक्यामध्ये नसलेलं ताण काय घेता कोणाचं मनातलं. होय, चला जाऊ दे. आले बघा घरात आता, बस का? हो ना, गादी टाकली इकडे. आहे बघा, मग पोट दुखायला होतं म्हणून ह्या बघ कशी घेऊन बसले आहे का. आणि इथं गादी टाकली ह्या बघा, तुम्हाला दाखवते मी. आहे का? आज सकाळपासून झोपलेले, तब्येत बरोबर नाही माझी. अयो बस का?
आम्ही आहोत तुमच्या सोबत. <laughs> अहो तुम्ही आहेत माझ्यासोबत, पण काय वरून एखाद्याने टाकला विकला दगड तर काय ताई, बिंदास्त वागा. अहो दादा काय सांगू तुम्हाला, लय जळायला लागलेत. हां बरं आता मी मुद्द्यावर येते बरं का. तुम्हाला मी कॅप्शनमध्ये जे काय सा टाकले की बाई गेली पळून आणि मायावर आलं नाव, हां तर तुम्हाला कॅप्शनमधलं जे काय आहे ना तुम्हाला हकीकत सांगते बरं का भावना बहिणो. झालंय काय माहिती आहे का? हा बघा, दोन तीन दिवसापूर्वी मी भाजी मंडीमध्ये गेलते, तुम्हाला पण माहिती आहे. मी तुम्हाला भाजी मंडीचे व्हिडिओ टाकलेले तर, आणि त्याच्यामधला अजून एक व्हिडिओ टाकते मी, तो माझ्याकडे व्हिडिओ अजून पण आहे बघा. मी लाईव्ह संपली ना, लाईव्ह संपली की त्या बाईचा व्हिडिओ टाकते मी तुम्हाला बरं का भावना बहिणो. माझं काही चुकलं का त्याच्यामध्ये तुम्ही सांगा मला. हां काय म्हणताय? आ ताई आज खूप छान दिसताय. अहो कसली छान संध्या ताई, असं दुखायला लागलंय बघा की, हे बघा गरम पाणी घेऊन बसले की पाठ दुखायली, पोट दुखायलंय, काय काय दुखायले नाही सांगू शकत तुम्हाला मी. आणि तिकडून हे मच्छर दलिंदर नुसतं परेशान करतात माय. काय करा, एसी लावून घ्यावा का काय? गरीबाचं काम नाही ना एसीचं. इथं आपल्याला घर ना म्हणजे आता बिल्डिंग नाही, एसी कुठून भेटणार आहे सांगा. गरीब लोक आहोत की आपण. हाय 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 सगळ्यांना हाय. ताई रोजच छान दिसता. Thank you Nilesh दादा, thank you so much. Nilesh दादा माहिती आहे की होय, निलेश रोज येतो लाईव्हला. तर सांगा सांगा ताई. हा पूजा ताई सांगा, सांगते मी तुम्हाला. हाय बघा पूजा ताई, तुम्हाला पण माहिती आहे हे लोक काय आहे ना आमच्या विनाकारण मागं लागलेत आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत बरं का. मेले मुर्दे यांचा हो सत्यानाश, यांचा हो खाना खराब हा. हा आणि काय करतात माहिती आहे का, मग मी लाईव्ह मायावाले व्हिडिओ मी यांना फो यायला शिव्या द्यायला ना मी यांना, मी लाईव्ह व्हिडिओ घेऊन जातात पोलीस स्टेशनला, तिथं दाखवतात. आणि मग काय करतात मला धमक्या देतात तिथं की तुझे अकाउंट डिलीट कर, तुझी आयडिया डिलीट कर. मला अशा अशा धमक्यात आमचा अपमान करतात तिथं. ते मोठा जोकान आहे ते पोलीस त्याच्या हातून आमचा अपमान करतात. ते पोलीस आमच्यावर मायावर आरडतोय जोरा जोरात. म्हणजे यांचं म्हणजे किती यार आपण सहन करत होय सांगा तुम्ही, किती बार म्हणजे काय चाललंय हे होय? का आता हिनं व्हिडिओ पाठवले आमच्या. मी व्हिडिओ मी, मी विनाकारण कोणाचा व्हिडिओ काढीत नाहीये आणि विनाकारण मी कोणाच्या नादी पण लागत नाही, मला गरज पण नाहीये नादी लागायची. पण हे जर लोक विनाकारण जर मला त्रास देत असतील, माझ्या नवऱ्याला मानसिक त्रास द्यायला लागले ते विनाकारण, हा काम करून सैना गैरहजऱ्या टाकतात, काम करून सैना नोटीस काढतात यांच्या माईच्या, मग आता मग आता बोधघ्याची का नोट होय सांगा बरं. अशा पुंगळ्या करून करून घालावा की. आणि जे सहाय्य करते जे का लिहून देत आहे ना अर्ज माझ्या नवऱ्याच्या खिलाफ, त्याच्या तर हातामध्ये किडे पडते, त्याला वंश नाही राहणार.
त्याचा आहे ना सत्यानाश होईन, त्याचा खाना खराबा होईन. जे लावून लावून देतोय का आणि जे मेन खासा आमचा दुश्मन आहे त्याच्याबद्दल बोलायला लागले, त्याच्या घरादाराला वारूळ लागन, त्याच्या घरादाराचा सत्यानाश होईन आणि त्याच्या घरादाराला दिवा लावायला सुद्धा कोणी राहणार नाहीये. किडे पडून पडून मरण तो. तुम्हाला एक गोष्ट सांगायला, हा विनाकारण मया नादी. मान बहिण तुम्ही सांगा, मी भाजी मंडीमध्ये गेले ताई त्या दिवशी, तुम्हाला मी व्हिडिओ, पूजा ताई तुम्ही व्हिडिओ बघा. होईल होईल ताई, टेन्शन नका घेऊ. अहो ताई मला सांगा, हा बघा मी भाजी मंडी मी काय करते, लाईव्ह संपली ना तर मी हे व्हिडिओ टाकते बघा, Sangita Ankush gaikwad ह्या चॅनल तुम्ही नक्की बघा. आता त्या बाईचं, त्या नवऱ्याचं, तिच्या नवऱ्याचं म्हणजे काय तिच्या घरी मला नाही माहिती आहे काय झालंय काय नाही. आता मी रस्त्याने चालले, मी रस्त्याने जर म्हणले हाय हॅलो म्हणले असं कोणाला, हा काय चाललंय ताई काय नाही, माझा त्याच्यात काही दोष आहे का? का मी यांना काय धंद्यावाली दिसायले का? मी यांना काही काय मला तर समजत नाही लोकांचं काय आहे काय नाही. मी काय ते सपलागिरी ते नाही का काय म्हणते त्या बाया सपलागिरी काय करते, मला नाही येत आहे बाई ते काय आहे काय नाही. मी का तसली दिसायले यांना सांगा बरं, तुम्हीच सांगा आता. नाही म्हणजे निलेश भाऊ आता मी बोलले आता मला काय माहिती असं होणार आहे यांच्यावाला, मला काय माहिती असे भांडणं होणार आहे. हां आता म्हणजे मी का फिरू नको का गावामध्ये, का मी गावामध्ये म्हणजे मी व्हिडिओ नको करू माझ्यावाले, मला हे समजना ना. हां अरे मी म्हणजे त्या बाईचं आणि तिचं घरचं काय झालं मला नाही माहिती. ती बाई भाजी मंडी तिथं विकायला येते बरं का. हां आता तिची माझी नेहमी ओळख आहे, मी तिला वहिनीबाई वहिनीबाई करते, ती मला वहिनीबाई वहिनीबाई करते. मग माझा काही दोष आहे का मला तुम्ही सांगा. आता तिच्या घरी भांडण झालं, हां ती गेली कुठंतरी, हां आता तुम्ही सांगा याच्यात माझा दोष काय, हां काय दोष आहे माझ्यावर? तर माझे दुश्मन आहेत का बारायचे, पोलीस स्टेशनला तिथं घेऊन गेले त्यांना. माझं नाव सांग, तिच्या व्हिडिओमध्ये होती आणि तिला बोलत होती, तिनं कुठंतरी नेऊन घातले बघा आता. हम्म हाय ताई, जेवण झालं का? हाय शुभांगी ताई, कशा आहात, बरे आहात का?
अरे निलेश दादा, ए एकदा साडेसाती मागे लागली तर सगळीकडं सांगतं. अहो तेच ना पूजाताई, एक तर आहे ना माझी, तुम्हाला तर माहिती आहे आता कसं आहे ते. आता काय तर मी तर काही विश्वास ठेवत नाही आहे राशीवर याच्यावर, पण असं म्हणतात बाई की आता काय साडेसाती चालू आहे का काय ते मला पण. दादा अयो दाजी तुम्हीच काय? मायो मी म्हणते दादा कोण आहे काय माहिती, कशाच बरेत का?
हा.
कोणाला पाहिजे लोणचं?
तुझ्या बहिणीला.
हा तुम्ही दारू पिलात काय?
नाही भाऊ.
कशाला तर दारू पितात, बस करा की.
नाही.
हा ते दाजीन तुम्ही सारखेच आहेत की कधी सुधारणार तुम्ही?
लाव तिला फोन, वहिनी लावा.
काय न काय नाही. आता कोणी अलका अक्काला पाहिजे का?
हाव ना.
एक मिनिट थांबा मी.
होते. एक मिनटं भावना बहिण, आमचे भाऊजी आले तर मामी येऊ ना, तर मी त्यांना बोलायला लागले बरं का. मी तुम्हाला फोन लावा, म्हणजे सॉरी, लाईव्हला येते मी डबल. हे बघा आमचे भाऊजी दिसले का? तुम्ही म्हणता ना खोटं बोलायला लागली. लाईव्हला आहे मी. आ, पाच मिनिटांनी येते, पाच मिनिटांनी.
नंबर आहे का तुझा?
हा, आहे ना माझ्याकडे नंबर.